प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
सलगरेत सार्वजनिक मंडळाचे गणेश विसर्जन एकाच दिवशी, पूर्व भागातील गावात स्तुत्य उपक्रम, सामाजिक सलोखा जपण्याचे काम. मिरज पूर्व भागात अनेक छोटी मोठी गणेश मंडळे आहेत. सालाबादप्रमाणे गणेश मूर्तीची प्रतिष्ठापना करून सामाजिक वारसा जोपासण्याचा प्रयत्न होत असतो. मिरज तालुक्यातील सलगरेत सर्व सार्वजनिक मंडळांच्या गणेश मूर्तीचे विसर्जन एकाच दिवशी केलं जातं. जवळपास बावीसहून अधिक मंडळे गावात आहेत. लोकमान्य टिळकांनी सुरू केलेल्या या गणेश उत्सवाची सुरुवात सार्वजनिक स्वरूपात केवळ सामाजिक एकोपा वाढवण्यासाठी केली होती. यामध्ये आता अनेक मंडळे निर्माण झाली व वर्षानुवर्ष ही संख्या वाढतच आहे. पूर्व भागातील सलगरे या गावाने गणेश उत्सव काळात चांगला आदर्श घालून दिला आहे. सलगरेचे तानाजी पाटील यांच्या संकल्पनेतून याची सुरुवात करण्यात आली होती. आता या परंपरेला चौदा वर्ष पूर्ण होत आहेत. सर्व गणेश मंडळे नवव्या दिवशी गणेश मूर्तीचे विसर्जन करतात. यामुळे पोलीस प्रशासनाचा ताण कमी होत असून या ग्रामपंचायतीचेही विशेष सहकार्य मिळते. नवव्या दिवशी गावातील रस्त्यांवर कमानी, रांगोळी, खाद्यपदार्थांचे गाडे यावेळी लावण्यात येतात. विविध पक्षांच्या स्टेजवरून गणेश मूर्तींचे स्वागत करून मंडळाच्या अध्यक्षांचा सत्कार केला जातो. उद्या रोजी हा सोहळा पार पडत असून याची जय्यत तयारी सुरू आहे.